शिवाजीराव भोसले हे नाव अख्ख्या महाराष्ट्र ना शिवाजीराव भोसले त्यांच्या पत्नी सोबत एकदा परदेश दौऱ्यावर निघालेले असतात आणि काय होतं की पत्नी तक्रार करू लागते आता तक्रार नाही नाही कधी आयुष्यात होणार पण काय झालं एकदा बायको तक्रार करू लागते की आजपर्यंत आलेल्या पैशांच्या माध्यमातून तुम्ही सातत्यानं पुस्तकं घेत राहिलात पण कधीच साधी साड्या आणि सोळी घेतली नाही तुम्ही असं काय केलं त्यावेळी प्राचार्य शिवाजीराव भोसले असले आणि म्हणाले आज आपण परदेशात व्याख्यानासाठी निघालोय हा व्याख्यान दौरा आहे पण त्या काळामध्ये व्याख्यानांच्या माध्यमातून आलेल्या पैशांच्या माध्यमातून पुस्तकं घेण्याऐवजी जर साड्या आणि सोळी घेत राहिलो असतो तर आज होणारा आपला हा परदेश दौरा कधी झाला नसता अर्थात काय प्राचार्य शिवाजीराव भोसलेंना पुस्तकांचं महत्व समजलं होतं आणि म्हणून हेच शिवाजीराव भोसले जेव्हा परदेश दौऱ्यावरून माघारी आले आणि माघारे आल्यानंतर ज्यावेळी त्यांचा कार्यक्रम घेण्यात आला nah, त्यावेळी हो सत्कार झाला आणि सत्कार होत असताना सूत्रसंचालक म्हणाले की प्राचार्यांनी विमानाची उंची गाठली त्यावेळी प्राचार्यांनी त्यांना थांबवलं आणि सांगितलं की माफ करा ही विमानाची उंची नाही तर ही पुस्तकांमुळे मिळालेली उंची आहे अशी पुस्तकांमुळे अनेकांना उंची भेटली आणि त्या उंचीला गेलेल्या माणसांनी खऱ्या अर्थानं पुस्तकांचं महत्व ओळखलं असंच महत्व आपण सुद्धा ओळखत राहूयात पुस्तक नाक्यावरचे पुस्तक गप्पा ऐकत राहूयात आणि या संदर्भात काही सुचेल तर कमेंट करत राहूयात धन्यवाद